तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जो Sahyadri Maza News आणि वऱ्हाड दर्शन न्यूजने जो विशिष्ट असा प्रोग्राम आपण राबवलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार, त्या संदर्भात आज आपण वडनेरगंगाईमध्ये होतो आणि खास तर आज वडनेरगंगाईमध्ये जिल्ह्याचे खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे आपल्यासोबत आहेत. दादा, मला एक सांगा, दिवसेंदिवस बीजेपीचा तिकिटीचा टिळा अजून संपून राहिला आणि जिल्ह्यामध्ये संभ्रमाचं वातावरण मतदारांमध्ये होता, काय सांगू शकता?
मतदारांमध्ये कोणतंच संभ्रमाचं वातावरण नाही, कारण की सगळे मतदार उत्सुक आहे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी, भारतीय जनता पक्षाचा खासदार अमरावतीमधून निवडून देण्यासाठी, कमळाचं बटन दाबण्यासाठी. आणि त्याच्यामुळं 4 तारखेला शेवटची तारीख आहे उमेदवारी अर्ज भरण्याची आणि 4 तारखेला अमरावती लोकसभेचा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हा सर्व थाटामाटात गाजत वाजत सर्व कार्यकर्त्यांच्या समवेत सर्व मतदारांच्या आशीर्वादानं अर्ज भरेल, निवडणुकीत उतरेल आणि जिंकूनसुद्धा येईल. आणि नाव साधारणतः योग्य समयी म्हणजे 2 तारखेला, 1 तारखेला, 4 तारखेच्या अगोदर हे निश्चितपणे जाहीर होईल. आणि आमचा भारतीय जनता पक्षाचा प्रचार हा काही उमेदवारावर अवलंबून नसतो, तो कमळावर, भारतीय जनता पक्षावर अवलंबून असतो.
दादा, एक नवीन असा एक चर्चेत नाव आलेलं आहे, माजी आमदार रमेशजी बुंदिले यांचं, काय सांगू शकता?
पहा, केंद्रीय निवडणूक समिती नाव निश्चित करत असते आणि त्या नावं निश्चित करण्यामध्ये अनेक जे नाव आहे त्यापैकी त्यांचंही नाव असू शकतं. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता हा कोणीही उमेदवार असला, कोणीही व्यक्ती असली तरी त्याच्यासमोर प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी आणि कमळ हे चिन्ह असते. आणि त्याच दृष्टीनं आम्ही बैठकाही घेतो, प्रचार करतो आणि लोकांपर्यंतही पोहोचतो. कारण 10 वर्षात भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी भारताला संपूर्णतः समोर आणलं आहे. एक विकसित राष्ट्र बनवण्याकरता पुन्हा प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं नेतृत्व आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी, गोरगरिबाच्या कल्याणासाठी नरेंद्र मोदी आवश्यक आहे. आणि त्यामुळं लोकांनी ठरवलं आहे की फिर से एक बार मोदी सरकार.
हा दादा, एकंदरीत जर महाराष्ट्राचं जर चित्र जर पाहिलं तर हे बीजेपीसाठी चांगलंच आहे, परंतु जिल्ह्यामध्ये जे जे आपले विरोधी पार्टी आहे, जे महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीनं सर्वप्रथम त्यांचा उमेदवार जाहीर केला, पण ते आता असे आरोप करत आहे बीजेपीजवळ उमेदवारच नाही आहे.
नाही, त्यांनी चिंता करायची गरज नाही. त्यांनी जो उमेदवार जाहीर केला तो हारायसाठी केला. आम्ही जो जाहीर करणार आहे तो जिंकायसाठी करणार आहे.
दादा, एक नवनीत राणा यांच्या संदर्भात प्रश्न होता. नवनीत राणा मध्यंतरी बीजेपीचे यांची तिकीट, बीजेपीची तिकीट नवनीत राणा यांना मिळणार होती, परंतु आता बीजेपीच्याच पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांना विरोध करत आहेत.
हा, खरं जर पाहिलं तर नवनीत राणा मागच्या वेळेला निवडून आल्यानंतर 5 वर्षापर्यंत प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या कार्याने प्रभावित होऊन भारतीय जनता पक्षाला त्यांनी पाठिंबा दिला. हिंदुत्वाच्या मार्गाने त्या चालायला लागल्या दोघेजणं. हनुमान चालिसाचं मोठं आंदोलन त्यांनी केलं आणि आताही प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये काम करण्यासाठी त्या उत्सुक आहेत आणि योग्य वेळ जेव्हा येईल त्या योग्य वेळी योग्य निर्णय पक्षाच्या वतीनं घेतला जातो आणि त्या निर्णयाच्या प्रमाणे पुढे आपल्याला चित्र निश्चितपणे स्पष्ट होईल.
नक्कीच दादा. तर हे होते आपल्यासोबत डॉक्टर अनिलजी बोंडे. गेल्या अनेक दिवसापासून जो एक बीजेपीचा जो तिढा होता उमेदवाराच्या संदर्भात, हा लवकरात लवकर तिढा हा उडगाळ संपून जाईल असं आश्वासन अनिलजी बोंडे यांनी दिलेलं होतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा सह्याद्री माझा न्यूज करिता. सूरज देशमुख, रवी नवलकर, दर्यापूर.